नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यात सर्वप्रथम कृषी अधिकारी ॲग्रिकल्चर ऑफिसर राजाराम बर्वे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना गरजवंत लागणारे फवारणी पंप वाटप करण्यात आले. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचे हसू. सर्व शेतकरी बांधवांनी कृषी अधिकारी राजाराम बर्वे साहेब यांचे आभार मानले. इथून पुढे कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाही. प्रत्येक शेतकऱ्यांना कृषी विभागातील जी काही योजना असेल ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार असे आश्वासन कृषी अधिकारी यांनी ठामपणे देणारच असे म्हणाले. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे सर. अ, आज आपण वाशी शहरातील कृषी ऑफिसमध्ये आलेलो आहेत आणि कृषी अ, तालुका अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. अ, सर, आपलं नाव काय?
अ, नमस्ते, अ, मी राजाराम बर्वे, तालुका कृषी अधिकारी वाशी. तर आज अ, आपल्या तालुक्यामध्ये अ, जे ऑनलाईन केलेले शेतकरी आहेत फवारणी पंपासाठी, तर त्या पंपाचा आज वाटप सुरू केलेलं आहे. साधारणतः एकतीस ऑगस्टपर्यंत त्या बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी ऑनलाईन केलेलं होतं शेतकऱ्यांनी आणि त्यांचा काल नऊ तारखेला ड्रॉ निघाला. तर त्या सर्व लोकांना आज इथं फवारणी पंपाचं वाटप सुरू आहे अ, आणि साधारणतः आज किंवा उद्या दोन दिवसात सर्व वाटप सु सुरळीतपणे पार पडेल. आणि ह्या योजनेचा वापर शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये फवारणी करण्यासाठी अ, प- पंपाचा वापर होईल, कारण प्रत्येक शेतकऱ्याकडे फवारणी पंप नसतात आणि आता हे पंप घरी आपल्या त्या श- फवारणी करण्यासाठी नक्की करतील शेतकरी.
आता जे तुम्ही अ, राबवलेल्या स्कीम आहेत अ, त्याच्यामध्ये पूर्णपणे लकी ड्रॉमध्येच असतं का नेमकं काय?
अ, हे आता आपले महाडीबीटी नावाची पोर्टल आहे शासनाची, तर त्या महाडीबीटीवर शेतकरी ऑनलाईन करतात.
हां.
अ, कोणत्याही स्कीम आता हे ऑनलाईन आहेत कृषी विभागाच्या, तर त्या महाडीबीटी पोर्टलवर एकतीस ऑगस्टपर्यंत ह्या प- फवारणी पंपासाठी ऑनलाईन केलेलं होतं आणि त्याचा ड्रॉ निघलेला आहे. तर हे पूर्णतः ऑनलाईन काम चालतं आणि त्याच्यावरून ड्रॉ पण ऑनलाईन निघतो आयुक्तालयातून.
नाही सर, मला काय म्हणायचं आहे की असं तुम्हाला वाटत नाही आहे का की एखादा शेतकरी लकी ड्रॉच्या हिशोबानं अ, वंचित राहील, असं वाटतंय का तुम्हाला?
हम्म.
का झालंय कधी, घडलंय कधी?
अं, नाही, तसं तर आता होऊ शकतं, कारण लकी ड्रॉ आहे हे. प्रत्येक शेतकऱ्यांनी ऑनलाईन केलेल्या प्रत्येकाला लकी ड्रॉ मध्ये नंबर येत नाही, कारण टार्गेट कमी असतं आणि शेतकरी संख्या ऑनलाईन करणारी जास्त असते.
हां.
त्यामुळे अं, समजा साधारणतः तीनास एक या प्रमाणात ऑनलाईनचं हे प्रमाण आहे, म्हणजे लॉटरी निघले समजा तीन शेतकऱ्यांनी केले तर एक शेतकऱ्यांचा नक्कीच ऑनलाईन मध्ये नंबर आला. मग साधारणतः दोन शेतकरी अं, त्याच्यातून वंचित राहू शकतातच, परंतु त्यांनी हताश न होता पुढच्या वेळेस ऑनलाईन करू शकतात ते.
म्हणजे आता याच्यामध्ये समजा डबल डबल कोणाला मिळतं का?
डबल डबल कुणाला भेटत नाही, कारण एका शेतकऱ्याचं एकाच वेळेस भेटणार. ते एका शेतकऱ्याने जरी दहा वेळेस अर्ज केले तरी त्याचा एकच अर्ज कन्सिडर करणार.
ठीक आहे.
तेवढी काळजी घेतली जाते त्या सिस्टीममध्ये.
धन्यवाद. पब्लिक सिटीमध्ये आपलं स्वागत आहे सर.
आत्ता जिल्ह्यात कुठंही चालू नाही सर अ, वाटप, परंतु वाशी अ, तालुक्यात वाटप चालू आहे. स्वागत आहे तुमचं, पण नेमकं भूमिका एवढी ठाम का?
हं. सर, काल दुपारी साधारणतः दोन वाजता लकी ड्रॉची सोडत अ, यादी आमच्या पोर अ, पोर्टलला प्राप्त झाली, तालुक्याच्या पोर्टलला. तर ते लगेच आम्ही ऑनलाईन यादी प्रिंट काढली आणि ए- एक दिवसाचाही विलंब न करता लगेच आज सकाळी वाटप सुरू केलं. कारण अ, याचं एकच आहे, सध्या अजून बऱ्याच सु- शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या सेकंड फवारणी राहिलेली आहे, दुसरी फवारणी. त्याच्यामुळे आता जर एक एक दिवस अ, विलंब केला तर समजा ते फवारणीला उपयोगी पडणार नाही. त्यापेक्षा जर लगेच आज आपण वाटप केलं तर ते दुसऱ्या फवारणीला जे सोयाबीनच्या लागतंय लगेच उप वापर होईल, म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच अ, वाटप सुरू केलेलं आहे.
म्हणजे वाशीमध्ये
आणि जिल्ह्यात प्रथमतः आहे, बाकीच्या तालुक्यांमध्ये अजून सुरू नाहीये. म्हणजे साधारणतः अ, बाकीचे तालुके अजून माग आहेत, परंतु आपण सुरू केलेलं आहे.
परंतु धाराशिव जिल्ह्यामध्ये वाशी तालुक्यात प्रथमतः तुमच्या हाताने नारळ फोडला म्हणायचे आता.
हा, प्रथमतः तालुक्यामध्ये ओके, सुरू केलं आम्ही.
शेतकरी खुश असतील तुमच्यावर आज इतकं तुम्ही.
हा, म्हणजे नक्कीच हे अ, जे शेत फवारणी पंप आहे त्याचा वापर नक्की चांगला होणार आहे आणि त्यांना वापर होत असल्यामुळे शेतकरी नक्की आनंदात आहेत.
हा.
गेली की बरं.
शेतकरी नाही बघा. सोनार.
सगळे शेतकरी. चार दिवस लक्ष्मी आता येत नाहीत कोणा कोणी.
हो, ठेवणार आहे तिथं.
होय, मग दाखवायला.
हो, सांगा ना मॅडम. जयदीप छत्रपती.
पाहुण्याला मध्ये घेतलं.